सानप महाराज ग्रुप आज गुमानदेव आश्रम येथे अ, रात्री अ, मुक्काम करून आज सकाळी सोळा बारा दोन हजार तेवीस रोजी पुन्हा प्रस्थान परिक्रमेसाठी करत आहे. अ, सर्व परिक्रमावासी हे सानप ग्रुप परिवारातील आहे. सानप महाराज माका या ग्रुपला जोडलेले सर्व परिक्रमावासी रात्री गुमानदेव आश्रमावर अ, मुक्काम करून आज सकाळी सोळा बारा दोन हजार तेवीस रोजी पुढील प्रस्थान परिक्रमासाठी पुढील प्रस्थान करत आहे. आता सानप महाराज हं? आता अभंग म्हणतील.
हनुमंता महाबळी, हनुमंता महाबळी, हनुमंता महाबळी, हनुमंता महाबळी. रावणाची दाढी जाळी, दाढी रावणाची जाळी, रावणाची दाढी जाळी, रावणाची दाढी जाळी. दया माझा नमस्कार, दया माझा नमस्कार, दया माझा नमस्कार, दया माझा नमस्कार. नमस्कार, नमस्कार, दया माझा नमस्कार, दया माझा नमस्कार. वारंवार निरंतर, वारंवार निरंतर,
वारंवार निरंतर, वारंवार निरंतर.
दया माझा नमस्कार, दया माझा नमस्कार. आवारोनी
करून उड्डाण कर.
उड्डाण, करो उड्डाण, केले लंकेचे शोधन, केले लंकेचे शोधन, केले लंकेचे शोधन, केले लंकेचे शोधन. तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार. जाळी लंका, जाळी लंका, धन्य धन्य मने तुका, धन्य धन्य मने तुका. आ तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार. वारंवार मी नंतर तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार.
नर्मदे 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 हर, नर्मदे हर.
पंढरीनाथ भगवान.
नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप या ठिकाणी गुमानदेव या ठिकाणाहून प्रस्थान केल्यानंतर आता मांडवा या शहरातून चाललेला आहे. साधारणतः एक आठ किलोमीटर चालत आलेला आहे. पुढं अंकलेश्वर सिटी लागायला अजून एक आठ ते नऊ किलोमीटर बाकी आहे. अशा प्रकारचा हा सुंदर प्रवास सानप महाराज ग्रुपचा चालू आहे. आता सकाळी काकडा झाला, हरिपाठ झाला आहे आणि या असणाऱ्या नर्मदा परिक्रमेचा पूर्णसा आनंद सानप महाराज ग्रुप घेत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. वा छान. नर्मदे हर. ह. सानप महाराज ग्रुप आता मांडव्याच्या पुढे रोकडिया हनुमान या ठिकाणी आज शनिवार असल्या कारणानं या ठिकाणी शनी महात्म्याचंही मंदिर आहे आणि रोकडिया हनुमान यांचं दर्शन घेण्यासाठी आणि थोडीशी विश्रांतीसाठी या ठिकाणी थांबलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे. अगदी भव्य दिव्य मंदिराचं या ठिकाणी उभारणी चालू आहे. नर्मदे हर. ओम शनिदेवाय नमः. प्रकारचं रोकडिया हनुमान मांडवाच्या पुढे अंकलेश्वरच्या पाठीमागे एक सात आठ किलोमीटर होणार आहे. त्याचा हा आराखडा आहे. नर्मदे हर. हो.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. ओम शांती शांती. सिद्ध जगत उजिया. खूप छान वाटलं ना? वा, परिक्रमेत आल्यानंतर आनंद वाटतोय ना? वा वा वा. अंकलेश्वर या असणाऱ्या शहरामध्ये रामकुंड आणि या रामकुंडावरती आता दुपारी सानप महाराज ग्रुप हा दुपारच्या भोजन प्रसादीसाठी थांबलेला आहे. आणि आज गुमानदेववरून सकाळी निघाल्यानंतर अंकलेश्वरला दुपारी जेवणासाठी आलेलो आहोत. नर्मदे हर. साधारणतः एक वीस किलोमीटरचं अंतर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. जय. दुपारी भोजन व्यवस्था झाल्यानंतर परिक्रमावासी दुपारची विश्रांती घेत आहेत. अतिशय छान. नर्मदे हर. छानसा अंकलेश्वरमध्ये रामकुंडावरती हा हॉल. नर्मदे हर, नर्मदे हर. बजरंगबली. नर्मदे हर. अतिशय छान. समोर हा रामकुंड आहे आणि या असणारा रामकुंड आश्रम जो आहे तो अतिशय छान. या ठिकाणी सेवा दिल्या जाते. भोजन प्रसादी असेल, रात्री झोप विश्रांतीची असेल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
जय राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम. दोन हजार तेवीस. नर्मदे हर. नर्मदे हर. अंकलेश्वर जवळ दोन किलोमीटरवर असणार आहे रेल्वे रोड. नर्मदे हर. आणि हे चाललेला सानप महाराज परिक्रमा ग्रुप. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.
धरिले केशवा पाय तुझे,
तुझा वाटे आता करीते अनंता,
तुका म्हणे संता लाज माझी,
लावणे हात कुरवाळीला माथा,
सांगितली चिंता न करावी,
माझ्या विठोबाचा कैचा प्रेम भाव,
आपणची देव होय गुरु,
पड्य द्या भावे पूर्वविवासना,
अंती ते आपण पाशी न्यावे,
मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
आलिया अगाध निवाराया,
योगक्षम त्यांचे जाणे जड भारी,
वाट दावी करी धरोनिया,
तुका म्हणे नाही विश्वास जमनी,
पाहावे पुराणे विचारोनी,
पड्य द्या भावे पूर्वविवासना,
अंती ते आपण पाशी न्यावे.
आदिनाथ उमा बीज प्रगटले, तेचे प्रेम मुद्रा गोरक्षादी दले, केले गए वैराग्य तप सप्रेम निवालट.
शांती सुख
आदिनाथ गुरु सका.
निद्रा दोष संक.
नर्मदे हर. आज गुमानदेव या ठिकाणाहून निघाल्यानंतर सानप महाराज ग्रुप पुढे बुलबुला कुंडावरती जाणार होता, परंतु या ठिकाणी असणारे नर्मदे हर प्रभू या असणारे आडोळ गाव और या गावातले असणारे आपले जे काही कार्यकर्ते त्यांनी आम्हा सर्व सानप ग्रुपला सांगितलं की म्हटले महाराज आज आपण आमच्या मंदिरामध्ये या ठिकाणी काळभैरवनाथाच्या थांबावं आणि आम्हाला सेवा करण्याला या ठिकाणी संधी द्यावी. म्हणून आज सानप महाराज ग्रुप या ठिकाणी साडेपाच वाजताच थांबलेला आहे. सूर्यनारायण हे आपल्या आस असणाऱ्या आश्रमाकडे निघालेले आहेत. नर्मदे हर. आणि असा हा छानसा मंदिर परिसर या ठिकाणी असणारा हे सर्व बाग बगीचा आणि हे असणारे सर्व परिक्रमावासी आपापले आसनं लावून या ठिकाणी चाल आहेत. काही असणारे आपले कपडे लत्ते धुवायला निघालेत. नर्मदे हर. ये सब परिक्रमावासी मैया के भक्त अभी यहाँ ठहर गए हैं रात के मुक्काम के वास्ते. नर्मदे हर की जय. नर्मदे हर. या असणारी रात्री भोजन प्रसादीची चाललेली तयारी सर्व गावकरी अतिशय प्रेमाने बनवत आहेत. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे नर्मदे हर. बहुत बढ़िया खाना बनवाया आपने.